पाऊस नाही पाणी आणि घडघडला कसा? मी हलताय काय जागो हलताय हो? पोटात गेल्याशिवाय समजाचा नाही नेमक्या काय हलता. आता लागले सगळेजण जडे तडे सून बोमटाक लागले. गंगलो इलो गंगलो इलो गंगलो इलो. आवशी बापाशीन माका बऱ्यापैकी नाव ठेवल्यानी गंगा राम. राम काय माझ्या रवाकट नाही. राम गेलो कधीच माझ्याकडसून लांब. आवशी बापाशी नाव ठेवला गंगा राम. ह्या सगळ्यांनी माझो गंगलो बऱ्या केल्याने. तुम्ही गंगलो म्हणा नाही तर आणखी काहीतरी म्हणा, ह्यो गंगलो खरे खरे भंगलो कोणाक माहिती. सगळे माका सांगतात गंगल्या सोरो खाऊ नको, गंगल्या सोरो खाऊ नको. अरे पण मी म्हणतोय माझो पैसो आणि माझी अक्कल तुमच्या बाप्पा काय जाता. आणि त्यातल्या त्यात जर सांगायचा झाला तर ह्या जगात जो जो माणूस म्हणा जन्माविलो हा तो तो प्रत्येक माणूस फायद्याशिवाय खैली गोष्ट करणार नाही. आता कोणी ऐकणारो काय म्हणतो लोक, स्वराचो आणि फायद्याचो संबंध काय मी पटवून दितलोय. स्वतः मालक मी पटवून दितलोय स्वराचो फायदो. सगळ्यांनी ऐका, जास्तीत जास्त माझ्या सोरेकर भावाशीनो ऐका. सोऱ्याचो पहिलो फायदो, जेनी जेनी सोरो खावक सुरुवात केल्यान, जेनी जेनी घेवक सुरुवात केल्यान त्याच्या अंगार आवाटातलो योकय कुत्रो जावचो नाही. सोरेकराच्या वार्ते कुत्रो जाणं शक्यच नाही. कारण कसो तो मी पटवून दितय. सोरे कारण सोरो खाल्यान आणि आवाटातून झेले मारूक सुरुवात केल्यान काय त्या कुत्र्याक काय वाटताला, त्या कुत्र्याक काय वाटताला, या झले मारताचा लचान जर आपल्या पडला तर आपणाक बॉम्ब मारीत जाऊ होई. कुत्रो तो पडायच्या आधी आपण पळ पळ पळता. त्याच्यापेक्षा दुसरो फायदो, त्याच्यापेक्षा आणखी वाईट प्रमाण वाढवल्या, त्याच्या घरात चोरी जावची नाही. सोरेकाराक चोराचो भयच नाही, कारण सोऱ्याचं प्रमाण वाढवल्यान काय काय त्याला खिशातलो पैसो सरत जातलो. खिशातलो पैसो जरी सरलो तरी सोऱ्याची तलब काय त्याका जाग्यार ठेवची नाही. मग हे काय करतलो, घरातला असलाला नसलाला सगळा सोऱ्या विकतलो, चोर येऊन त्याचा काय काही धरतलो. त्याच्यापेक्षा तिसरो फायदो, त्याच्यापेक्षा जरी प्रमाण वाढवल्यान एकाच्या जाग्यार दोन, दोनाच्या जाग्यार चार, एका येळेक सोरो खातलो तो सबन दिसाड्याक सोरो खायत रवलो, तेका त्याच्या आवशीचा बाराया घालूक नको, बापाशीचो माळ घालूक नको, आजयेच्या गजालीत तर जावकच नको. कारण एका येळेक सोरो खातलो तो सबन दिसाड्याक जर सोरो खायत रवलो तर आवशी बापाशी आजयेच्या आधी आपण वरते आठवलो. आवशी बापाशी कट सगळा करू व्हाया. आता ह्याच्यात बरो फायदो खयलो, वाईट फायदो खयलो, ह्यो सोरो खाणाऱ्यान ठरव मी सांगायचंय नाही. आता मी सोरो खातोय, मी सोरो फायद्याक लागून खाणार नाही.